नाही नाही, ते चर्चेला आलेत. जे आर कसा उलटा सुलटा आलती, उलटा सुलटा कसा आणते, चर्चा करायला लागल. काय काय आहे, आमचं काय म्हणणं आहे, त्यांचं काय म्हणणं आहे, चर्चेशिवाय कसं शक्य आहे. त्यामुळे चर्चेतून मार्ग निघतो, ते चर्चेला यायला लागलेत. आणि आरक्षण हा आमचा मूळ उद्देश आहे, आंदोलन त्यासाठी उभं आहे, ते आम्ही मिळवणार आहे.
असं कळतं की कच्चा ड्राफ्ट घेऊन ते तुम्हाला आज चर्चा करणार तुमच्यासोबत.
नाही मग ते मला माहीत नाही, कच्चा ड्रॉप घेऊन येणार असले येतील ना, चर्चा तर होणं अपेक्षित आहे. मी स्पष्टच सांगितलं, चर्चेतून मार्ग निघतात आणि चर्चा करणं आवश्यक असतं, कारण मराठा हा खूप मोठा समुदाय आहे या राज्यातला. प्रश्न अस्तित्वाचा आहे मराठा समाजाच्या लेकरांच्या, त्यामुळे चर्चा होणं अपेक्षित आहे. तर मार्ग निघल. कशी चर्चा आहे, काय आहे, घोषणा काय केली, अंमलबजावणी कधी होणार आहे, कशी होणार आहे, त्याचा लाभ कोणाकोणाला होणार आहे, त्या लाभधारक नेमका कोण, हेही स्पष्ट होणं खूप गरजेचं आहे. आणि ते स्पष्ट आज होईल असं वाटतंय. नसतं आंदोलन सुरू आहे, पण 100% सांगतो 24च्या आत महाराष्ट्रातल्या मराठ्याला आरक्षण मिळणार, नाही मिळालं तर आम्ही सज्ज आहे.
प्रमाणपत्र वाटपाला सुरुवात देखील झालेली आहे. जवळपास 3500 प्रमाणपत्र मराठवाड्यामध्ये वाटले देखील आहे. याच्याबद्दल काय?
मराठवाडा तर मागं पडलाय ना, सगळ्याच बांधवांचं कल्याण झालंय, व्हायला पण पाहिजे. लढाच महाराष्ट्रातल्या मराठ्यांसाठी उभा आहे, पण मराठवाड्यात कसं काय सापडे नाहीत का? अधिकारी जाणून बुजून प्रमाणपत्र शोधायसाठी टाळाटाळ करतात, हे आमच्या लक्षात येईना. महाराष्ट्रातला एकही मराठा न राहायला पाहिजे या आंदोलनाचा उद्देश आहे. आरक्षणाचा वाचून वंचित नाही राहायला पाहिजे या आंदोलनाचा हाच उद्देश आहे आणि तो पूर्ण करण्याशिवाय आंदोलन थांबत नाही.
संभाजीनगरमध्ये काही तरुणांनी प्रमाणपत्रासाठी अर्ज केला होता, मात्र त्यांचे कुणबी प्रमाणपत्र दाखले देण्याचे रिजेक्ट करण्यात आले.
अर्ज केला होता, नोंदी होत्या.
नोंदी असताना त्यांना रिजेक्ट करण्यात.
अच्छा, बघतो मी ते माहिती घेतो, काय कशामुळे रिजेक्ट केले. हेच प्रॉब्लेम व्हायला लागलेत. एकीकडून सांगायचं मराठ्यांना आरक्षण द्यायला होती, एकीकडून सांगायचं नोंदी सापडायला लागलो होतं आणि तुम्ही मग रिजेक्ट करायला लागले तुमच्या म्हणण्यानुसार. आता मला अधिकृत माहिती नाही. मग याच्यासाठीच हे आंदोलन का थांबत नाही, तर काही अधिकारी जाणून बुजून मराठा समाजावर अन्याय करतात, नोंदी असून देत नाहीत, असल्या तरी असे कुटाने करतात. म्हणजे हे जाणून बुजून जातीवाद करतात काही अधिकारी. त्यांना कामावून कमी करणं सरकारला गरजेचं आहे. नसता सरकारसमोर हे आंदोलन असेच उभा राहणार आहेत. सरकारने त्यांना पाठीशी घातलं नाही पाहिजे. जर त्यांनी निरंक म्हणून अहवाल दिला असला, आज त्याच्यानंतर सापडल्यात नोंदी, असे अधिकारी लगेच घरी पाठवले ना तर सरकारची डोकेदुखी कमी होईल. सरकार हातानेच करतंय का मुद्दाम करतंय, मग याचे अर्थ खूप व्हायला लागले. त्यामुळं आज तरी आम्ही सरकारला सांगतो की जे कामचुकारपणानं जाणून बुजून जातीवाद करतायत अधिकारी, यांना कामातून कमी करा तुम्ही, यांना घरी जाऊ द्या. म्हणजे अधिकाऱ्यांकडून जर जातीवाद नाही झाला तर जनतेत शांतता राहत असते, आणि अधिकारीच जर जातीवाद करायला लागला तर अशांतता पसरत असते. जाणून बुजून असूनही नोंदी देत नाहीत. कित्येक तरी तालुक्यात मराठवाड्यातले अशी की तिथं नाही म्हणून सांगितल्यात नोंदी आणि त्यानंतर तिथं सापडल्या. मग त्या अधिकारी सरकारनं काय कशासाठी ठेवलेत, त्यांना कशासाठी सरकार पोषित आहे विनाकारण, जो कामच करत नाही, याला कामावरूनच कमी केला पाहिजे. आणि आजच्या चर्चेतला तो मेन मुद्दा घेतो जरा मी, की हे जाणून बुजून काय केलं, यांना बडतर्फच करून टाकायला, घरीच जाऊ द्या सगळ्या.
जरांगे पाटील, काही गुन्हे मागे घेण्यासंदर्भात काही चर्चा झाली का? तसे काही काल गृहमंत्र्यांनी निवेदन देखील केलं अमुक अमुक, पण ते कुठले हे तपशील कळला नाही. मराठा आरक्षण आंदोलनातलीच ती गुन्हे मागे घेतल्याचं त्यांनी सांगितलं, की आकडेवारी देखील त्यांनी सादर केली. म्हणजे कुठले हे आमच्याकडून माहिती नाही, पण तुमच्यापर्यंत काय आहे काय?
नाही माझ्यापर्यंत सुद्धा नाही, पण आता ते आल्याच्या नंतर आपण विचारू. आणि असे थोडे तिडके कशाला घेता उगाच, एकदा बोलल्याप्रमाणे करून टाका. कारण काय असतं, जनता तुमची आहे, तुम्ही जनतेचे आहेत, कशाला अर्धवट हुकं गुंतून ठेवता? घ्या ना सगळेच जे ठरलंय त्याप्रमाणे करून टाका.
इकडं सरकार गुन्हे मागे घेण्याचं बोलतंय, दुसरीकडे मात्र नांदेडला ट्रॅक्टर मोर्चा काढण्यासाठी निवेदन जाणाऱ्या कार्यकर्त्यांनाच पोलिसांकडून नोटीस बजावण्यात आलेली आहे.
काय होत नसतं, काय होत नसतं तसं त्यांनी करू नये. घोषणा झाली का मुंबईची? नाही. मग कशाला सरकार असं करतं? मग सरकारलाच वाटतं काय मोर्चा घेऊन आम्ही यावं म्हणून, त्यांचीच इच्छा आहे का? कशाला करताय नाटकं? आणि त्यांनी काय होत नाही मराठ्यांना. ठरलं तर मराठे जाणार, ठरलं तर म्हणतो, हे जर तरचा विषय, ठरलं तर मराठे जाणार, मग तिकडे नोटिसा देणार, फिटेसा दे तिकडे काही कर, कशाला आम्हाला उघड डवचिता घेणं देणं आधीच, काय गरज आहे का मग त्यांना नोटिसा द्यायची? जायचं ठरलं नाही, काय विषय नाही, कुठं आणखी 24 डिसेंबर लांब आहे. याचा अर्थ सरकारला आजच काढायचा का आम्ही आरक्षण देणार नाहीत म्हणून, तुम्ही मुंबईला जाऊ नका? म्हणजे सरकारची थवणी देत आहे का लोकांना विनाकारण? सरकारला कळत नाही का हे सुद्धा की आपण कुठलाच विषय ठरलेला नाही. सोशल मीडियावर काय चाललं असेल मला माहीत नाही, पण अधिकृत मराठा समाजाकडून महाराष्ट्रातल्या कोणत्याही आंदोलनाची दिशा ठरलेली नाही. त्यामुळे नोटिसा कशाच्या आधारावर देता? नोटिसा देणाऱ्यावर सरकारने कारवाई करायला पाहिजे आता, तो कसं काय दिल्या म्हणून. ही तर मागणी आज जर हे खरं असेल ना नोटिसा दिलेल्या, तर मी त्या नोटिसा देणाऱ्यांनाच सस्पेंड करायला पाहिजे पहिला अगोदर. तुम्ही कशाच्या आधारावर दिल्या? लोकांच्या घरी ट्रॅक्टर आहेत म्हणून द्यायला लागले का त्यांना? मग ट्रॅक्टर घ्यायचं नाही, इकून टाकावं का आता? का तो आधारात आणून लावा तिथं? हे असे बुंगरी चाळे करते हे काही काही अधिकारी.
जरांगे पाटील, सरकार काही अंशी थोडं पुढं आलं किंवा त्यांनी सुद्धा काही बाबतीत समाधान व्यक्त केलं. अशा पार्श्वभूमीवरती कुठेतरी तुम्ही दोन पावलं पुढे सरकणार, तुम्हाला अर्थात आज विनंती देखील होऊ शकते की काही वेळ द्या म्हणून, त्याच्याबाबत तुमचं काय मत आहे? कारण काही अंशी तुम्ही काल देखील समाधान व्यक्त केलं की सरकारने किमान प्रामाणिकपणा तर दाखवलाय. आता ती स्पष्टता जर झाली तर काय निकषाची?
नाही हे मग या तुमच्या म्हणण्याप्रमाणे काय आम्ही काही अंशी त्या समाधान व्यक्त करतो, तर काही कोणत्याने काड्या घालायला चालू केल्या निवेदन, आत्ता काय नोटीस का फाटीसा देऊ, काय याला काड्या घालता मग?
काही गरज आहे का नोटिसा देऊन मराठ्यांना खवळून घ्यायची? मराठ्या नोटिसांना येणार नाहीत, उलट खवळत येईन. उगा हाताने काढायला लावू नका. म्हणजे तुम्हालाच काही घडून आणायचं आहे का काय? नोटिसा देणाऱ्या अधिकाऱ्यांना किंवा सरकारने सांगितलं का त्यांना नोटिसा द्या म्हणून? म्हणजे सरकारलाच काही चिथावणी द्यायची काय? काय गरज आहे? अगोदरच कसली घोषणा नाही आहे, कसलं काही ठरलेलं नाही, अगोदरच तुम्हाला नोटिसा द्यायची काय गरज आहे लोकांना? म्हणजे लोक घाबरायला निघाला तुम्ही. आता स्वतःच्या पोराचं वाटोळं व्हायला लागलंय मराठ्याच्या, आणि तुम्ही नोटिसा देऊन त्याचं वाटोळं करणार, आणि तुम्हाला वाटतंय उघड्या डोळ्यानं मराठ्याचे लोक आता पोराचं वाटोळं बघणार आहेत. काय होय नोटीस आणि फाटीसन तुमच्या? तुम्ही आधी कमी नोटीस दिल्या, काय कारण आहे याचं? मला आता याचं सरकारकडून आधी गृहमंत्री आणि मुख्यमंत्र्याकडून उत्तर पाहिजे. तुम्ही नोटिसाच कशामुळे दिल्या लोकांना? नोटिसा देणाऱ्याला का म्हणून कमी करा, जाऊन त्याला घरी. हा, तुम्ही मग आमचं नाही ऐकलं ना, मग आम्ही तुमचं नाही ऐकत, होऊ दे. मग काय संबंध आहे नोटिसा द्यायच्या यांना?
तुमची बीडची जी उद्या इशारा सभा होणार आहे त्या समन्वयकांना 149च्या नोटिसा दिल्या पोलिसांनी, 125 जणांना.
कारण काहीच नाही. म्हणजे आम्ही शांततेत सुद्धा कार्यक्रम घ्यायचे नाही. अरे सरकार, तुम्हाला नेमकं काय करायचं? थांबा तुम्ही आता 23 पर्यंत थांबा जरा, मला यांच्याकडे बघाच लागेल. मग तुम्ही जर विनाकारण ते लोक शांततेत कार्यक्रम घेते, त्यांना नोटीस देते, आणि ते नोटिसाला काय आहे ते काय समजणार नाहीत नोटिसाला. उलट तुम्ही जाणून बुजून दरी निर्माण करायला लागला सरकारमध्ये आणि जनतेमध्ये, जाणून बुजून. हे कोण पोलीस अधिकारी कोणचा नोटीस देतो हे जाणून बुजून सरकारमध्ये आणि जनतेत दरी निर्माण करायला लागला विनाकारण. शांततेचा कार्यक्रम नोटीस द्यायची काय गरज आहे?
याला जोडून विषय एक असा आहे की एकीकडे तुम्ही काही दिवसापूर्वी असं म्हटलं होतं की मुंबई आम्ही जाम करू, आर्थिक नाड्या जाम करू, आंदोलन जर आरक्षण मिळालं नाही तर, तो एक तुमचा इशारा, त्यानंतर आता मिळाल्या नोटीस आणि याच पार्श्वभूमीवर आता मुंबईमध्ये जमावबंदीचे आदेश लागू करण्यात आलेले आहे. कुठेतरी सरकार खबरदारी घेत आहे का, तुम्हाला काय वाटतं?
आता आम्हाला काय माहिती खबरदारी घेतं काय करते ते, त्यालाच माहीत खबरदारी घेतंय काय करतंय. नाही दिलं तर आम्ही गेलोत का? नाही. दुसरं, नाही दिलं तर का नाही दिलं तुम्ही? सांगितलं कोणी होतं तुम्ही देतो काय तर तुम्हाला आहे, आम्हाला नाही का? आम्हाला बी, तुम्हाला नाही का? देतो कोण म्हणलं होतं तुम्ही? दिलं का? नाही दिलं म्हणून गेले.
म्हणजे जमावबंदीचा फार्स कशासाठी मुंबईतला?
कोणाला माहीत त्यांना काय झालं ते, काही दुसरंच असन.
असं.
आमसाठी काय हाल करते? आमसाठी केलं तरी आमचं जर ठरलंच नाही, ठरलं तर आम्ही जातच असतो. हां, आमचं ठरलंच नाही, आमचा तो काही विषयच नाही. तुम्ही देतो म्हणले होते, आमची फसवणूक का केली हा सगळ्यात मोठा विषय. मग कारण न्याय आम्हालाच मिळणार सगळ्या बाजूनं, जनतेच्या बाजूनं न्याय आम्हालाच मिळणार, जनता आमच्याच बाजूने राहणार. सरकार म्हणून किंवा न्यायदेवता म्हणून, न्यायमंदिर म्हणून ते सुद्धा आमच्याच बाजूने राहणार. कारण हे देतो म्हणले होते, यांनी आमची फसवणूक केली. जर यांनी नाही दिलं तर, कारण यांनी फसवणूक केली, सगळीकडून जनता म्हणून आम्हाला न्याय मिळेल आणि द्यावाच लागणार.
मग जरांगे पाटील, मुंबईला काही गनिमी कावा करायचा आहे का तुम्हाला असं नाही म्हणून त्याचीच खबरदारी घेते का सरकार?
आणि गनिम कावा कावा करतो आम्ही, सगळं ओपनच बोलतो तुमच्या पुढं. आता आम्ही 23ला सांगूत म्हणलं ना, त्याला आता गनिम कावा थोडं म्हणता येणार आहे. काय असेल ते 23ला सांगू आम्ही ओपन. त्याच्यानंतर काय तुम्हाला अपेक्षित आहे. पण मला सांगा, काय नोटीसाची गरज आहे? मुंबईला जाऊ नका म्हणून नोटीस देता काय तुम्ही आम्हाला? कशामुळं तुम्ही कशामुळं नोटीस देणार आम्हाला? बरं, त्याच्यानंतर ठरलं जर तरचा विषय, मग मुंबईला जाऊ नका म्हणता तुम्ही आम्हाला.
जमावबंदी.
काय जमावबंदी फमावबंदी काय लावली जमावबंदी? मग कसं बघायचं आम्ही सहल कशी असते कसं बघायचं मग? वाटून वा असं अंतर ठेवून 2-2 फुटाचं लावा दंडके मग आमच्यामध्ये तुटक तुटक राहावा म्हणून. काय उगा डोकं लावतात
जरांगे पाटील, जर समजा आरक्षण 24 तारखेनंतर दिलंच नाही, मात्र सरकारनं शब्द दिला होता, तर या सगळ्या पार्श्वभूमीवर तुम्ही जाब विचारणार, हे कायद्याच्या दृष्टीनं विचारणार का सगळं? कायद्यातून राहूनच करणार का सगळं?
मग? बिना कायद्यात काय? महाराष्ट्रात राहतो म्हणजे राज्य हे स्थापित झालंय म्हणून इथं कायद्याच्या राज्यात राहतो. ह्या गावात ग्रामसंसद आहे, इथल्या ग्रामपंचायतीने नागरिकत्व दिलंय म्हणून इथं राहतोय. कायद्याच्या बाहेर थोडाच आहे, कायद्याचंच आहे. आता मुंबईत जर आमच्यामुळे जमावबंदी आहे, मग रेल्वे स्टेशनवर, रोडावर, डांबरावर हिंडताना लय मोठी गर्दी असते, ते त्यांना बी टाकणार का मग मध्ये तुम्ही? आता ती जमावबंदी नाही म्हणतायत का त्याला? तिथं कसं काय मग ते कामाला चालले तर मग आम्ही कायला चाललो? आम्ही कामालाच चाललो ना. जिथं जमावबंदी म्हणजे तुम्हाला जिथं गर्दी दिसल त्याच्यावर कारवाई करावं लागेल. मग मंत्रालयात सुद्धा गर्दी असते मंत्र्याची, तुम्हाला पुरेमध्ये टाका लागते. मग आमदाराच्या बंगल्यापुढं, मंत्र्याच्या बंगल्यापुढं गर्दी असती, मान्य आहे भाऊ पत्रकार बांधवांना. मग मंत्र्याच्या बंगल्यापुढं गर्दी असते, जमावबंदी त्याचा अर्थ असा आहे. ते पुरेमध्ये टाकणार का मग? सगळीकडे असती. रेल्वे स्टेशन पुढं गर्दी, विमानतळापुढं गर्दी, ST स्टँडला गर्दी, त्यांना नाही का मध्ये टाकणार? त्यांना कारणं सांगणार का तुम्ही? ते नोकरीला चालले किंवा ते फिरायला चाललेत म्हणून गर्दी. आणि मग आम्ही काय चाललो? आम्ही कामाला चाललो ना, मराठ्याला आरक्षण दे म्हणाला. ते जर कोणी रेल्वेनं फिरायला चालले असले तर आम्ही मग फिरायला चाललोच ना, वाहनं मिळानात म्हणून आहे त्या वाहनात चाललो. मग वाहन घेऊन जाऊ नको म्हणतो काय तू आम्हाला? दे मग तू वाहनं लावून, त्याच्यात बसतो आम्ही. असं नाही चालणार या कायद्याच्या राज्यात, असं नाही चालणार. तुम्हाला जिथं न्याय आहे तेव्हा आम्हाला पण पाहिजे. समानता कायद्यात तुम्हाला आणावं लागणार आहे, लोकशाहीत आणावं लागणार आहे. तुम्ही जर आमच्यासाठी जमावबंदी आहे तर तिथल्या लोकांसाठी सुद्धा पाहिजे, तुम्ही गर्दी करू नका. कारण तो माणूस रेल्वेत बसल्यावर दुसऱ्या माणसाने बसायचं, मग ती रेल्वे गेल्यावर दुसरी उतरते आणि दुसऱ्या थांबायचं. मग गर्दी नाही झाली पाहिजे, एकाच माणसाने एकाच रेल्वेत जायचं. मग
जरांगे पाटील, आज काय चर्चा होईल तुमची? नेमका तुमचा प्रमुख मुद्दा आधी काय मांडाल तुम्ही आणि ते काय बोलतील त्याच्यावर तुमचं काय काही उत्तर तयार आहे तुमचं काही या संदर्भात?
नाही नाही, ती चर्चा वेगळी आहे की जे त्या दिवशी घोषणा झाली. आपण आत्ता बोललेला हा पार्ट वेगळा, ती विषय वेगळा आहे की ते चर्चेसाठी येणार आहेत की जे काय विषय आहेत आपले काय राहिलेले त्या संदर्भात. मग आता ते चर्चेदरम्यानच ठरणार आहे की काय झालंय, घोषणा केली त्याची अंमलबजावणी कधी होणार आहे, काय होणार आहे, कोणते कोणते शब्द घेतलेत, आरक्षणाचे बाबतचं दिशा काय आहे, आमच्या आंदोलनाच्या बाबतची दिशा काय, मग थोडीशी सगळी चर्चा होणार, ती चर्चा वेगळी आहे, परंतु ठरल्याप्रमाणे आरक्षण पाहिजे याच्यावरती ठाम.
काल मुख्यमंत्री असं म्हटले की आंदोलकांनी कायदा व सुव्यवस्था टिकवण्याचं काम करावं, जाती जातीत तेढ निर्माण होईल असं करू नये. मराठा आरक्षणाबाबत जुन्या सरकारने चुका केल्या त्या आम्ही सुधारल्या आहेत. आम्ही प्रयत्न करतोय, हेतू आमचा स्पष्ट आहे. त्यामुळे जरांगे पाटील यांना आव्हान आहे, सरकारवर विश्वास ठेवावा, कामाला थोडा अवधी लागणार आहे, वेळ लागणार आहे.
कोण म्हणलं?
मुख्यमंत्री.
नाही नाही, मग विश्वास ठेवलाच ना. मुख्यमंत्री साहेबानं प्रामाणिकपणानं पुन्हा एकदा सांगावं की त्यांनी जे जे शब्द सांगितले त्या त्या शब्दाचा मराठ्यांनी सन्मान केला का नाही केला. त्यांनी अगोदर 3 महिने वेळ मागितला होता, दिला समाजात. त्यानंतर त्यांनी 30 दिवसाचा मागितला, मराठ्यांनी 40 दिवसाचा दिला. त्यानंतर त्यांनी 24 डिसेंबरपर्यंत 2 महिने वेळ मागितला, मराठ्यांनी दिला. अवधी या शब्दाचा अर्थ जरा थोडा त्यांनी स्पष्ट सांगितलं म्हणजे बरं होईल, किती 10-20 वर्षे किंवा असं. मुख्यमंत्री साहेबाच्या शब्दाचा सन्मान प्रामाणिकपणाने सांगतो मराठ्यांनी केलेला. त्यांना कधीच मराठ्यांनी वापस पाठवलं नाही, कधीच. त्यांचा सन्मान करूनच वापस पाठवलं. मग आता जे ठरलं तेच द्या असं म्हणणं आहे. आता अवधी लागायचं कारण नाही. तुम्ही बोलले होते म्हणजे तुमचे आलेलं मंत्रिमंडळ शिष्टमंडळ कायदा पारित करायला आपल्याला आधार लागणार. आधार तुम्हाला मिळाला आहे, तुम्हाला तितका वेळ दिलाय, जवळपास 6.5-7 महिन्याचा वेळ दिला सलग. मग आता तुमच्या शब्दाचा मान सन्मान केलेला, आता अवधी कशासाठी? आता तुम्ही मराठ्यांचं मन जिंकणं गरजेचं आहे. देऊ बोललेला शब्द मी खरा करून दाखवला हे तुम्ही म्हणलं पाहिजे. 24 डिसेंबरच्या आत महाराष्ट्रातल्या मराठ्याला आरक्षण दिलं. आता तुमची बाजू आहे, डोक्यावर घेऊन नाचन मराठा. आता नको पण अवधीचा बहाणा नको.
तुम्ही दिलेल्या वेळाचं फलित सुद्धा काही अंशी सरकारनं दिलं ना तुम्हाला. आता फक्त त्या निकषाच्या गोष्टी आहेत आणि अर्थात तो कायद्याचा भाग आहे किंवा तो GR सुद्धा निघू शकेल, तोच ऑप्शन असतो मला वाटतं.
हा, पण आता त्याच्यावर चर्चा आज होईल, आज मार्ग निघेल असं मला 100% खात्री आहे. परंतु ठरल्याप्रमाणे मार्ग निघाला पाहिजे यावर आम्ही ठाम आहेत आणि ठाम राहणार आहे.
बरं दादा, आता असं आहे की आज नांदेड दौऱ्यावर होते चंद्रशेखर बावनकुळे, भाजपचे प्रदेशाध्यक्ष. त्यांना मराठा आंदोलकांनी घोषणा देऊन त्यांना काळे झेंडे दाखवलेले आहेत आणि 7 ते 8 जणांना पोलिसांनी ताब्यात घेतलेलं आहे कार्यकर्त्यांना.
नाही, सगळ्यांना आव्हान आहे पुन्हा एकदा की 24 डिसेंबरपर्यंत सगळे शांत राहा, सगळ्यांनी शांतता ठेवा. या राज्यात शांतता आपल्याला ठेवायची आणि मराठा समाजाचे कार्यकर्ते शांत आहेत हे मी ठामपणानं सांगतो. सगळे शांत आहेत, मराठा समाजाचे आंदोलक सगळे शांत आहेत. ते काय बहुतेक दुसरं काही कारण असू शकतं, त्यांना काय दाखवलं ते दुसरं कारण काही असू शकतं. मराठा समाजाचे कार्यकर्ते शांत आहेत आणि ते शांतच राहणार आहेत.
तुम्ही वारंवार नोंदीबाबत बोलतायत, मात्र मराठवाड्यात निजाम काळामध्ये अनेक गावं जाळल्या गेली होती, अनेक गावात नोंदी सापडत नाहीये, हैदराबाद संस्थानाचं वर्चस्व होतं. अशा परिस्थितीत त्या मराठा समाजानं कोणत्या आधारे त्यांना आरक्षण देणार?
नाही, नोंदी सापडतील. इथल्याच काही अधिकाऱ्यांना, मराठवाड्यातल्या काही अधिकाऱ्यांना जाणून बुजून हलगर्जीपणा केला आहे. पहिल्यापासून द्वेष भरलेला असतो काही काही मनात, अधिकारी जरी असले तरी त्यांच्यामुळं काही मिळालेलं नाही आहेत. आता पुन्हा मराठवाड्यात शोधायचं काम करतील हे मला विश्वास आहे त्यांचा की, आणि लाखानं नोंदी पुन्हा मराठवाड्यात सापडतील, पुन्हा काम सुरू होईल, जास्तीचं सापडतील आणि समाजाच्या प्रत्येक घटकाला, प्रत्येक गोरगरिबाला आरक्षणाचा न्याय मिळेल. त्याशिवाय मी हटणार नाही हा माझा मराठ्यांना 4 महिन्यापूर्वीचाच शब्द आहे. त्यामुळं मराठ्यात कधीच संभ्रम त्यामुळं होत नाही की आरक्षण पक्कं मिळाल्याशिवाय आपला माणूस हटणार नाही. म्हणजे काही एखाद्या वेळेस सोशल मीडियावर इकडं तिकडं किंवा ऐक्यू माहिती किंवा कोणी सांगितली तरीही मराठा समाज आता गैरसमज करून घेतच नाही, कारण आपला पहिल्याच दिवसाचा शब्द आहे, शेवटच्या घटकाला आरक्षण मिळाल्याशिवाय आता सुट्टी नाही.
मराठवाडाचे काही अधिकारी हैदराबाद पण गेलेले होते.
ते तर कवा ऐकतो बाबा मी, हैदराबादला गेले होते, काय करते तर काय नाही, पुरावे आणणार तर काय व्हायना. आता तसे 25 का 26 हजार मिळाले, काय हजार ते त्यांचे त्यांनाच माहीत, तिकडं येत असतील फिरून.
निजामकालीन प्रॉपर्टीचे दस्तावेज सापडतात, मात्र मराठ्यांच्या आरक्षणाच्या ज्या नोंदी आहेत त्या सापडत नाही.
हा त्याला कारणच ते आहे ना, काही अधिकारी जाणून बुजून द्वेष, मराठ्यांचे पोरं मोठे नाही झाले पाहिजे म्हणून त्यांना कामावून कमी करणं गरजेचं आहे. आणि सरकारनं सुद्धा गांभीर्याने घेतलं पाहिजे हो, कामावून कमी करणं गरजेचं आहे, तरच सरकारचा धाक त्यांच्यावर राहणार आहे. ते सरकारला घाबरतच नाहीत, मोजीतच नाहीत असा त्याचा अर्थ दिसतोय. किती वेळेस सांगितलं तरी ते ऐकत नाहीत आणि सरकार बी नुसते मान हलवीत आहे, तर याचं सरकारच डॅमेज होणार आहे. जनतेच्या लक्षात येतं आहे, सरकारला साधे छोटे छोटे अधिकारी सुद्धा भेट नाहीत.
जरांगे पाटील, मग आपण मग म्हटल्याप्रमाणे काही लोक, अधिकारी, तुम्ही लोक सरकारनं तुमच्यात कुठेतरी दुरावा निर्माण करण्याचा प्रयत्न करतायत का, असं तुम्हाला भास का होऊ लागलेला आहे?
सरकारनं ते शोधायला पाहिजे, कारण घडलंय तसं. खूप तालुके असे आहेत की तिथं नाही म्हणून अहवाल पाठवलेले आणि त्याच्यानंतर खाजगीत शोधले तर सापडले आणि ते सरकारनं मान्यसुद्धा केले ते पुरावे. याचा अर्थ असा होतो की जाणून बुजून कामचोकारपणा करायचा, पगार मात्र जनतेच्या पैशातून घ्यायचा, हे चालतं, पण सरकारचं ऐकायचं नाही. सरकारमध्ये आणि समाजामध्ये सगळ्या जनतेमध्ये दरी निर्माण करायचे हे काम आहेत.
म्हणजे पुराव्याच्या बाबतीत असेल का अजून इतर बाबतीत सुद्धा
सगळ्या बाबतीत बी असू शकतं, असू शकतं.
नोटीस?
आता शोध घ्यावायला सुरुवात करावंच लागणार आहे. बाकीच्या बाबतीतही तसं असू शकतं.
आज तुम्ही गोदाकाठच्या गावांची बैठक बोलावली होती, तर नेमकं काय या बैठकीमध्ये तुम्ही चर्चा करणार आहेत? मराठा बांधवांची पुढची दिशा ठरणार आहे?
नाही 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 नाही, ती बैठक नाही आहे, ती बैठक नाही आहे. आजचा वेळ होता 4 वाजता बदनापूरला कार्यक्रम आहे. त्या कार्यक्रमाला जाण्याच्या अगोदर ते आंदोलन सुरू झाल्यापासून गोदापट्ट्यातल्या माणसाशी बोलणं होईना, चर्चा होईना, त्यांच्याकडे माझंही जाणं होईना, म्हणून आपण या बसा चर्चेला येऊ असं बैठक नाही आहे. चर्चेसाठी आमचं एकमेकाशी, कारण 123 गावानं खूप मेहनत घेतलेली आणि ती मी म्हणतोय, मी माझ्यासाठी मी नाही विसरू शकत, वैयक्तिक मी नाही विसरू शकत. त्यामुळं ती आठवण आली, म्हणलं सगळ्यांना बोलवा रे, आपण थोडी चर्चा करू बसू. 123 गावाचं त्यासाठी. मग काहीला कामं असतील येतील, काहीला नसतील ते येतील. मग अचानक निरोप गेलेला आहे, जे 10 20 50 जमतील तेवढंच गोदापट्ट्यातले 123 गाव चर्चा. बैठक म्हणल्याच्या नंतर मग ती दुसरीकडे ठेवायला लागते आम्हाला, कारण ती 123 गावाची बैठक लय मोठी होती आणि ती आपण बघितलेली बी वेळोवेळी. ती 123 गावाची बैठक म्हणलं की ही जागाच पुरत नाही इथं.
पाटील साहेब, कालचा एक तुमचा जो विषय चर्चेला गेला होता की त्याचा नेमका तो विषय काय होता की निवडणुका होऊ देणार नाही म्हणून,
नाही नाही, होणार नाही तसं म्हणलो, हो देणार नाही असं नाही.
काय होतं नेमकं म्हणणं काय होतं तुमचं
काय आहे ते ते कोणीतरी होता प्रश्न की अधिवेशन बोलवलं आणि ते निवडणुका लागणार आहेत असं तसं.
आचारसंहिता.
अधिवेशनाची तर गरजच नाही आहे. मी याच्यावर तर ठामच नाही, अधिवेशनाची गरजच नाही आहे, याच्यावर तर ठामच आहे. पण मराठ्याला आरक्षण दिल्याशिवाय निवडणूकच करणार नाहीत, ती
सरकार?
होणार नाहीत म्हणजे सरकार करणारच नाही. एवढा मोठा प्रश्न इथं धुमसतोय, इथं जनते मरणाची परेशानी, हे प्रश्न सोडून त्याच्यात रस काय मग तुम्हाला? आला आला अमुक अमुक आला प्रचार करायचा भोंगे लावून, त्याच्यात रस काय तुम्हाला मग? एवढा मोठा प्रश्न इथं लोकांच्या लेकरांचे मुर्दे पडायला लागलेत, प्रश्न सोडायचे सोडून तुम्ही सरकारच आहेत ना आत्ता, प्रश्न सोडा, सरकारने प्रश्न सोडायचा जनतेने केलेल्या मागणीचा. ते वेत लागले का मधीच ही वेत सोडून येणारच नाही ते मराठ्यांचं आरक्षण मिळेपर्यंत तेच घेणार नाही. ओके, धन्यवाद.
देश विदेशातील प्रत्येक घडामोडींचे लाईव्ह अपडेट मिळवण्यासाठी आता Saam TVच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.